मंडळी सेन्सॉर बोर्डाच्या एका अधिकाऱ्यानं चित्रपट निर्मात्याला एक, एक प्रश्न विचारला कोण आहे नामदेव ढसाळ त्यांना सांगायचंय नामदेव ढसाळ म्हणजे अनेक पिढ्यांच्या जाणीवा प्रखर करणारा कवी मराठीची नवी कवाड खुली करणारा निर्भीड आणि काळजाला भिडणारा आवाज म्हणजे नामदेव ढसाळ विद्रोहाच्या एल्गारानं सूर्यरथाचे सात घोडे मारणारा जात व्यवस्थेच्या डोंगर गदागदा हलवणारा ती व्यवस्था उलटून टाकू पाहणारा बंडखोर शब्दखोर आणि बेदरकार कवी सगळ्याच सत्म कोळून पेरेला कवी समाजाचं नग्न प्रतिबिंब दाखवणारा कवी शब्दाच्या दुरावरून स्वर्गापासून नरकापर्यंतचा प्रवास घडवणारा कवी भल्या भल्यांना चारी मुंड्या छिच करणारा शब्द पैलवान म्हणजे नामदेव घसाड मरून पडलेल्या माणसांच्या मेंदूत सुद्धा विद्रोहाची धगधगती मशाल पेटवणारा हा भाषा प्रभू पाना फुलांच्या हलण्यात डुलण्याची भाषा नाही तर वास्तवाची धग एक असे कवी ज्यांची कविता म्हणजे पुकारलेलं एक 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 आंदोलन त्यांची कविता म्हणजे मोर्चा होता कवितेचे बंद आणि छंदाचे सगळे तापदंड तोडून शब्दात आगीची धग निर्माण करणारा एक असा बंडखोर पॅन्थर त्यांनी जातीवर सेना करून दिला होता ज्यांच्या नावात विद्रोह आहे ज्यांच्या कवितेत जातवास्तवाचं आणि वर्गवास्तवाचं बेबालूम रसायन आहे ज्यांच्या शब्दात गावकुसा बाहेरच्या माणसाचं सडवण आहे ज्यांच्या डरकाळीनं सांस्कृतिक जगाला अक्षरशः हादरवून टाकलं ज्यांनी बर्लिन आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव गाजवला अमेरिकेच्या लायब्ररी ऑफ काँग्रेससाठी ज्यांच्या साहित्याला मानाचं पान मिळालं असा साहित्य विश्वाचा तो निर्माता म्हणजे नामदेव भजाक देशाच्या सर्वोच्च अशा पुरस्कारांपैकी एक अशा पद्मश्रीनं ज्यांचा सन्मान झाला असा महाकवी म्हणजे नामदेव ठरतात विद्रोह आक्रोश आणि बंडक कवी हे शब्द जोवर मराठी साहित्यात राहतील तोवर तरी कुणी ही विचारण्याची हिंमत करू शकणार नाही